हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आहो ऑफिसमधनं आले आणि कियानला घेऊन खाली गेलेले खेळण्यासाठी आणि मला कॉल केला आणि बोलले तूही खाली ये. म्हटलं कशासाठी? म्हणे खाली ये. ठीक आहे, तर मी आवरला आणि चालले आहे खाली. व्हिडिओ पुढे कंटिन्यू आहे, स्किप न करता नक्की बघा.
तुला गाडी खेळायची, तुला गाडी खेळायची.
तू नको, तू नको, आपल्याला नको.
चल आपल्याला बाहेर जायचंय, चल. चला चला, बाय कर पारसला, बाय पारस, बाय.
आज आहोंचा होता चटपटीत काहीतरी खाण्याचा मूड, त्यासाठी त्यांनी मला कॉल केलेला, चल म्हणे आज पानीपुरी खाऊ.
हा चल चलो इकडं बघ.
त्यासाठी गेलेलो बाहेर आणि गेटच्याच बाहेर आमच्या पाणीपुरीचा ठेला लागलेला असतो. मग एक पाणीपुरी मागवली आणि एक प्लेट रगडापुरी मागवलेली. पाणीपुरी आली आणि आहोंना आलेला कॉल, ते बिचारे कॉलवरच बोलत बसले आणि इकडे पाणीपुऱ्या सगळ्या ओल्या होऊन गेलेल्या. मग दुसरी रगडापुरी मागवलेली, मग ती आम्ही दोघांनी मस्त खाल्ली आणि खूप यम्मी झालेली होती. तुम्हाला रंगावरूनच कळत असेल त्याचे किती टेस्टी असेल म्हणून. मग घरी गेलो, स्वयंपाक करायला चालले आहो म्हणे आज तुला सुट्टी, स्वयंपाक पण मीच बनवतो. काही जास्त तर बनवायचं नव्हतं कारण भूकच नव्हती. मग चपात्या होत्या, म्हणजे कुटके पडलेले होते, तर त्याचेच कुटके बनवायचे होते. आहो म्हणे थांब मी माझ्या पद्धतीने बनवतो. मग त्यांनी कांदा वगैरे परतून घेतला, त्याच्यामध्ये घरामध्ये असतील नसतील तेवढ्या भाज्या टाकून घेतल्या आणि त्याच्यामध्ये सुके मसाले टाकले, लाल मिरची, हळदी पावडर आणि जो घ ठेवणीतला मसाला असेल ना तोही टाकून घेतलेला आणि मस्त असं परतून घेतलं. आणि तोपर्यंत त्यांनी भाजीपाला आणलेला होता, मी सगळा लावून ठेवलेला आणि माझा कियान त्याच्यामध्येच मध्ये मध्ये करत होता. मिरची घेतली आणि खायलाच लागलेला, तेवढ्यात मी बघितलं आणि काढून घेतली. आणि डाळिंब पण आणलेले होते, म्हणलं चला त्याला सोलून देऊया. आणि मीठ संपलेलं होतं तोपर्यंत मग आहोंना दिलं ते मीठ आणि डब्यात टाकून घेतलेलं. आणि कियांची चाललेली होती इकडे मस्ती. आमची मस्ती अशीच सुरू असते तिघांची, कुणी नाही आहे, आम्ही तिघीच तिघंच असतो आणि तिघंच आम्ही खूप मस्ती करत असतो. त्याच्यानंतर मग मीठ टाकून झालेलं आणि पाणी पण टाकून घेतलं कुटकेसाठी, म्हणजे पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर आदान आलं ना त्याच्यामध्ये आपल्याला कुटके सोडायचे असतात. मग तोपर्यंत कियांसाठी डाळिंब सोडून घेतलं आणि माझ्या कियांला फळं पण खायला खा आवडतात, मग फळं खाल्लेले ते चांगलेच असतात. मग डाळिंब सोडलं आणि गेले त्याला खायला द्यायला घेऊन आणि ते दोघं खात बसले. मग मी इकडे आले, इकडे पाण्याला उकळी आलेलीच होती, म्हणजे कुट मग त्याच्यामध्ये कुटके तोडून टाकून घेतलेले. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आणि आपल्या चपात्या पण फेकण्या जात जात नाही. तुम्ही ज्वारीचे, बाजरीचे कुठल्याही पद्धतीचे अशा पद्धतीने करू शकतात. ही आहोंची पद्धत आहे आणि माझी पद्धत आणखी वेगळी आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. आणि ही पद्धत ना म्हणजे कुटके बनवण्याची स्टाईल ही माझ्या मम्मीची आहे आणि तिची रेसिपी आहे आणि खूप छान लागते. आणि त्यानंतर नळाचं पाणी गेलेलं होतं, मग बकेटीमध्ये पाणी घेतलं आणि भांडी घासायला घेतलेली. भांडी सगळी पटापटा घासून घेतलेली, कारण मी जेव्हाची कामं तेव्हाच करते. दुसऱ्या दिवशी मला किचन हे फ्रेश दिसतं आणि मी कधीच खरकटी भांडी ही तशीच ठेवत नाही, कारण सकाळी उठल्यावरती मला डब्बा करायचा असतो आणि ते खरकटे भांडे बघून आपला दिवस खराब जातो. आणि मी इकडे भांडे घासते तोपर्यंत की यांनी सगळ्या घरभर पाणी करून ठेवलेलं, माझं भांडे घासण्यातच लक्ष होतं आणि त्यांनी तोपर्यंत सगळं इकडं पसारा करून ठेवलेला. मग भांडी एकीकडे सोडली आणि अगोदर मॉप घेऊन आले आणि म्हणलं चला पोछा मारून घेऊया, कारण तो ये जा करतो आणि त्याच्यावर घसरून पडण्याची खूप शक्यता असते. मग पोछा मारून घेतला, घर स्वच्छ केलं आणि त्यानंतर आले परत भांडे घासण्यासाठी. भांडे तर घासून झाली, मग आता सिंक पण स्वच्छ करून घ्यायचं. सिंक पण मस्त घासून घेतलं आणि घासण्या ते सगळ्याच मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत असते, म्हणजे त्याच्यात कुठलीच घाण ठेवत नाही. आणि वायपरने सगळं असं स्वच्छ करून घेतलेलं आणि त्यानंतर किचन वट्टा पण पुसून घेतलेला. सगळं पुसून घेतलं ना असं सकाळी सकाळी प्रसन्न दिसतं ना आणि कामं पण पटापट होतात आणि मूड पण फ्रेश होतो. मग किचन वट्टा पण स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर काय केलेलं ना, रात्रीच मी कचरा डस्टबिनमध्ये बाहेर ठेवत असते, कारण सकाळी खूप लवकर येतात ते आणि माझ्या घाई गडबडीमध्ये लक्ष राहत नाही, त्यामुळे मी रात्रीच सगळं बाहेर ठेवून देते. मग कचरा पण घेतला आणि बाहेर ठेवायला घेऊन गेलेले. आणि ह्या दोघांची मस्ती ही अशी दिवस रात्रीची चालू असते. असा असतो माझा संध्याकाळचा रुटीन. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. दोघं जण कसे मस्ती करतायत बघा, खूप मस्ती चालू असते त्यांची. झोपेपर्यंत हा असाच धिंगाणा चालू असतो. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.